दसऱ्याच्या मुहूर्तावर नाशिक पुणे हायवे शिंदेगाव जवळ जाखोरी रोड, चांदगिरी, तालुका जिल्हा नाशिक या ठिकाणी रमेश आप्पा कटाळे, रामहरी कटाळे, दत्तूमामा खेळूकर, गणेश खेळूकर यांनी निसर्गरम्य वातावरणात हॉटेल निसर्गाचे उद्घाटन शुभ काही आठवणी सांगितल्या.
हेमंत गोडसेंबरोबर आहे, तुमच्या सोबत आहे, मला जे काही लागेल. आणि त्यांनी वैयक्तिकरित्या खर्च करून त्यांनी मदत केली आपल्या सगळ्या नातेवाईकांना. त्यांनी पर्सनली सगळ्यांना सांगितलं. दुसऱ्यांदी उभे राहिले तर तुम्हाला माहिती त्यांनी काय निशाणी घेतली, त्याच्यामुळे मला तो एक फायदा झाला. आणि आता तर उमेदवार म्हणूनच फिरत होते. आणि म्हणून त्यांचं मार्गदर्शन, त्यांचे आशीर्वाद असले तर मला असं वाटतं की निश्चित यश आहे. आज रमेश कटाळे असतील, खेलूकर असतील, गेले 15 वर्षापासून एकत्रित व्यवसाय करताय. आणि व्यवसायामध्ये ज्यावेळेस माणूस शिकतो, कारण माझी सुरुवात वयाच्या 21व्या वर्षापासून झाली. बांधकाम व्यवसाय म्हणून मी ज्यावेळेस काम केलं तर आपलं तसं पाहिलं गेलं त्यावेळेस तर मराठी समाजातले ते मुलं कुणी व्यवसायामध्ये पुढे जातच नव्हते, कारण प्रत्येक वेळेस व्यवसाय करायचा म्हणजे रिस्क खूप घ्यायची, कशी घ्यायची. परंतु आज आपण जर पाहिलं तर नोकऱ्या नाही, आणि म्हणून आपल्याला सुद्धा देखील पर्याय नाही, आपल्याला सगळ्यांना आता व्यवसाय मध्ये यावंच लागणार आहे. आणि म्हणून अशा लोकांचा आदर्श घेणं खूप गरजेचं आहे की ज्यांनी व्यवसायामध्ये त्यांचे इतके वर्ष घालवले आणि त्यांचे यशाचे काय कारण आहे. आणि म्हणून जसं अण्णांनी सांगितलं का मितभाषी असावं, ताईंनी सांगितलं का या ठिकाणी चांगली सर्व्हिस द्यावी. म्हणजे कुठलाही व्यवसाय करत असताना जर आपण या दोन्ही तिन्ही गोष्टी जर पाळल्या म्हणजे मित भाषेला गोड बोललं, आपण म्हणतो डोक्यावर बर्फ ठेवून आणि तोंडात साखर, ही व्यवसायामध्ये पाहिजे, हा एक मंत्रच असतो. त्यानंतर स्वच्छता ठेवणं, आता हॉटेलचा व्यवसाय तर स्वच्छता ठेवणं, त्याचबरोबर चांगली स्वादिष्ट जेवण दिलं आणि सर्व्हिस चांगली दिली तर मला असं वाटतं का कुठं नाही लोक म्हणजे जेवणासाठी येत असतात आणि एकदा नावलौकिकता मिळाली खूप लांबून लोक येतात, अशा अशा अनेक उदाहरणं आहेत. आणि म्हणून यांना मला असं वाटतं का रमेश कटाळे खेलुकर यांना जो अनुभव आहे त्याचा फायदा निश्चित त्यांना होईल आणि या हॉटेलमध्ये त्यांची भरभराटी होईल. आज या दसऱ्याच्या निमित्तानं त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
सदर नव्याने सुरू करण्यात आलेल्या निसर्गरम्य परिसरातील हॉटेल निसर्गमध्ये खवय्यांना व्हेज नॉन व्हेज या खाद्यपदार्थांचा आस्वाद घेता येणार आहे. तरी खवय्यांनी हॉटेल निसर्गाला एकदा तरी अवश्य भेट द्यावी असे आवाहन रमेश आप्पा यांनी केले.
आज आमच्या निसर्ग हॉटेलचं उद्घाटन आपले नाशिकचे लोकप्रिय खासदार हेमंत आप्पा गोडसे यांच्या शुभ हस्ते झाले. तसेच या कार्यक्रमाप्रसंगी देवळाली मतदारसंघाचे आमदार सरोजताई आहिरे या पण होत्या आणि आपले यानंतर आमचे मामा दिनकरराव पाटील हे पण या ठिकाणी या कार्यक्रमास उपस्थित होते. तर माझं आपल्या पंचक्रोशीतील तमाम लोकांना आव्हान आहे की या ठिकाणी आम्ही जे आज हे हॉटेल चालू केलेलं आहे तरी आम्हाला या हॉटेलमधनं आपल्या ज्या पंचक्रोशीतील लोकांना एक चांगल्या प्रकारे एक व्हेज आणि नॉनव्हेज आणि खास फॅमिलीसाठी आपण एक स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे. तर मी आपल्या ह्या पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण एकदा आमच्या हॉटेलला जरूर भेट द्या आणि आमच्या हॉटेलचा आस्वाद घ्या, असे मी आपल्या नागरिकांच्या आमच्या निसर्ग हॉटेलच्या वतीने मी सर्वांना आव्हान करतो.